दोषींना फासावर लटकल्या लटकवल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही. आणि त्या आपल्या कोण देशमुख ना, त्यांच्या परिवाराला न्याय मिळा दिल्याशिवाय, Santosh Deshmukh यांच्या परिवाराला न्याय मिळाल्याशिवाय आणि या अशा प्रकारच्या गुन्हेगारांना जरब बसवल्याशिवाय सरकार काही शांत बसणार नाही. आणि म्हणून भ्रष्टाचाराच्या प्रकरणातील दोषी सरकारी अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्यावर देखील कारवाईच्या बाबतीमध्ये चर्चा झाली. त्याच्यावर कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण एकशे पस्तीस प्रकरणात दोनशे तीन आरोपींवर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई केलेली आहे. काही सदस्यांनी नगर परिषदांमध्ये निधी नसताना विशेष कामांना मंजुरीबाबत मुद्दा उपस्थित केला होता. बजेट प्रोव्हिजन तपासून आणि योजना निहाय निधी उपलब्ध आहे का ते पाहूनच विकास कामांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे चिंता करू नका. रस्ते बांधकामातील भ्रष्टाचाराबद्दल सभागृहात मुद्दा आलेला आहे. रस्ते बांधकामात भ्रष्टाचार होऊ नये म्हणून त्याची पूर्ण खबरदारी घेतली जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व रस्ते कामाच्या ई निविदा काढण्यात येतात, या टेंडरची छाननी करण्यात येते. कामाच्या दर्जात कुठेही हयगय होणार नाही आणि त्यामध्ये देखील ऑडिट करायचं असेल, जे जे काही करायचं असेल, कामाच्या दर्जामध्ये कसूर केलेले आहे, कसूर करणाऱ्यांना ब्लॅकलिस्ट केलं जाईल, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आज मुंबईमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते पहिला, दुसरा, आता मे मध्ये एक टप्पा पूर्ण होईल. पुढच्या वर्षभरामध्ये अख्ख्या मुंबईमध्ये खड्डेमुक्त मुंबई होईल. सिवरेज ट्रीटमेंट प्लांट त्याचं आपण काम सुरू केलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण सुरू केलेला आहे. या ठिकाणी अनेक अडथळे असलेले थांबवलेली कामं आपण सुरू केले आहेत बाई मुंबईसाठी. आज मुंबईच्या इकडे कोस्टलवरून गेल्यावर आपण परदेशात आल्यासारखा भास वाट होतो, जे लोक जातात तिकडे. सरकारी भरती व योजनांबाबत Dnyaneshwar Mhatre यांनी मुद्दा उपस्थित केला. पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याच्या घोषणेची चांगली अंमलबजावणी करण्यात येते आहे. ऑगस्ट दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पंच्याऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट जणांना नियुक्ती दिलेली आहे. घोषणेपेक्षा जास्त पदांवर नियुक्ती केल्या आहेत, हे देखील मी आपल्या नजरेस आणू इच्छितो. आणि बेचाळीस हजार चारशे चौऱ्याऐंशी जणांना शासकीय पदांवर, एकोणचाळीस हजार दोनशे पंधरा जणांना निमशासकीय महामंडळावर, तीन हजार सहाशे चौसष्ट जणांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यात आलेली आहे.
नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशा वर्षभरात चौतीस हजार आठशे एकोणसत्तर जणांना नियुक्त्या दिलेल्या आहेत. ज्ञानेश्वर, आम्ही ज्या घोषणा करतो त्या कागदावर राहत नाही, त्यांची अंमलबजावणी देखील करतो. हॅम पद्धतीच्या रस्ते कामातील आर्थिक अपहाराबद्दल इतर काही लोकांनी चर्चा केलेली आहे. मोबिलायझेशन चार्जेसच्या नावाखाली सार्वजनिक निधीचा अपहार होतो असा आरोप केला आहे, परंतु मी आपल्याला सांगतो, हायब्रिड ॲन्युटीच्या कामात ई पी सी प्रकारचा जो काही करारनामा वापरला जातो त्यामध्ये मोबिलायझेशन ॲडव्हान्सची तरतूद आहे. ही रक्कम प्राधिकरण कॉन्ट्रॅक्टरच्या कामाच्या सुरुवातीला कंत्राट किम कंत्राटाच्या किमतीच्या दहा टक्के रक्कम व्याजासह अग्रिम देण्यात येते. ही रक्कम पाच टक्केच्या दोन समान हप्त्यात दिली जाते. पहिला हप्ता कंत्राटदारांना विनंतीपत्र आणि बँक गॅरंटी दिल्यावर दिला जातो. दुसरा हप्ता कंत्राटदाराने युटिलायझेशन सर्टिफिकेट दिल्यावर दिला जातो आणि यावर ॲडव्हान्स या ॲडव्हान्सवर मोबिलायझेशन ॲडव्हान्सवर व्याज आकारलं जातं. त्यामुळे कंत्राटदाराला ॲडव्हान्सच्या एकशे दहा टक्के बिनशर्त बँक गॅरंटी द्यावी लागते आणि म्हणून प्रत्येक बिलातून ठराविक पंधरा टक्के रक्कम त्याची कापून घेतली जाते. त्यामुळे सार्वजनिक निधीचा अपहार होण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर त्याला चाप लावण्याचा नियम आपल्याकडे आहे. या ठिकाणी Anil Parab नाही आहेत, त्यांनी मुंबईतील हवेच्या प्रदूषणाबाबत चिंता व्यक्त केली होती, पण चिंता करण्याची गरज नाही. आर टी ओचं मी सांगितलं ना, काय खरमाटे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.